आता क्वालिटी मित्रांनो, जेव्हा आपण काल ढगे साहेब यांचा जो व्हिडिओ सोडला होता, तिकडनं गाडी येते असं, तेव्हा त्यांना मी तुम्हाला बोललो ना, त्यांना एवढं व्हिडिओ वगैरे काढता येत नाही, मोबाईल साधा त्यांच्यापाशी आणि एवढं क्लॅरिटी वगैरे खास नाही आहे आणि तिकडे बकरा धरून व्हिडिओ काढणं ते त्यांना पाहिजे तसं व्यवस्थित जमत नाही, म्हणून तुम्हाला बोललो होतो ना मी तिथे गेल्यावर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये काय क्वालिटी त्यांच्यापाशी आणि कसं काय हे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. असं तुम्ही बघू शकता. बघा आता म्हशीच्या मापाच्या शेळ्या त्यांनी आणलेल्या आहेत, पण तिकडे त्यांना व्हिडिओ पाहिजे तसा व्यवस्थित काढता आला नाही, त्याच्यामुळे त्या शेळ्या आपल्याला लक्षात येत नव्हत्या. तुम्ही बघू शकता आता पूर्ण संपूर्ण दावण बांधलेली, आता तिच्या बिल्ड कमी पडले शेळ्या बांधण्यासाठी, तरी बघा अजून इकडे शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. टोटल तुम्हाला एक एक शेळ्यांची क्वालिटी वगैरे व्यवस्थित दाखवणार आहे. तुम्ही बघा एकदम माप बघा तुम्ही, गरीबाच्या म्हशी पारड्या पारड्या अशा काठेवाडी शेळ्या, जबरदस्त माप आहे, उंच पूर्ण माप आहे. तिकडे त्यांना व्यवस्थित जमलं नाही व्हिडिओमध्ये दाखवता, मला माझं स्वतःचं डोकं काम करत नव्हतं जेव्हा मी तो व्हिडिओ पाहिला तेव्हा की कसं काय क्वालिटी असं, पण आत्ता लक्षात येतं आहे की क्वालिटी बघा कशी एक नंबर क्वालिटी, काळा भरपणा, समाक, उंच पूर्ण माप, डबल हड्डी माल, जबरदस्त क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या तुम्ही बघू शकतात. हे बघा सगळ्या दुधाच्या निघतील अशा शेळ्या मित्रांनो, पूर्ण गाबणी दूध काढतील, तिसऱ्या तिसऱ्या होत्यातल्या, दुसऱ्या दुसऱ्या होत्यातल्या अशा शेळ्या, दुसऱ्या तिसऱ्या मधल्या शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. उंच पूर्ण मोठं माप आहे. हे बघा मित्रांनो, या अशा क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या शेळ्या दूध काढत असतात. हे बघा तुम्ही बघू शकता. बघा ढगे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तिकडचा व्हिडिओ आणि इकडचा व्हिडिओ भरपूर फरक पडला तुमचावाला.
अहो मी अंगठे बहादूर म्हातारा म्हणजे माझ्या बकऱ्या धरायला बी कोण राहत नाही. मी दुसऱ्या सांगा काढून दे जरासा.
<laughs> बरं नाही, ते आपल्या दर्शकांना आपल्या कस्टमरांना बोललो मी की त्या व्हिडिओमध्ये ना आपल्या व्हिडिओमध्ये फरक पडेल, कारण की आपला मोबाईलची क्लॅरिटी आणि आपला व्हिडिओ काढणं तिथं काय दादांना व्यवस्थित जमत नाही, त्याच्यामुळे म्हटलं.
हा बोललो का मग?
तर आज खरंच क्वालिटी जशी तुम्ही नेहमीप्रमाणे आणतात तशीच क्वालिटी नेहमी
अहो तुम्ही 40च शेळ्या आणले आपण, 40च आणले, पण पहा तुम्ही कोणत्या सांगा मला, आणली का तिरपी का दुधाला का कशी?
40 आणल्या. हां बरोबर, एकदम सगळ्या का आपली तोलावरच्या काय आता सगळं जणणार आहे शेळ्या.
सगळ्या सगळ्या जमणाऱ्या शेळ्या. हा या शेळ्या
चालतं, आता पुढून चेहरापट्टी दाखवतो, त्याच्यानंतर तुम्ही मला एक एक सोडून दाखवायच्या शेळ्या. नाद करते का, एक नंबर माप आहे मित्रांनो. बघा क्वांटिटी क्वालिटी यावंच लागतं ढगे साहेबांकडे शेळ्या घेण्यासाठी.
पाठी बी कशा आहे आकाशाला काकाचं तोडून
हे बघा बाकीकडे शेळ्या बसल्या आहेत, बाकी पाठीत पहिल्या होत्याच्या.
पाठी आहेत तरी बाकी त्या. हा हा घाब नाही पुरिया. हे पहा ना, ते खोटं बोलायचं आहे का?
हे बघा पहिल्या होत्याची गाभण.
हा घाब नाही पाठी सगळ्या पाठी आहेत.
हे बघा पाठ कशी क्वालिटीची पाठ आहे, त्या पण बांधू.
जाऊ ना आपण त्याही बांधू ना.
चला त्या अगोदर आपण इकडे दाखवू आता.
हा त्या पण बांधू ना.
हे बघा चेहरापट्टी बघा.
हा आहे गोंडन गोंडन.
कुठल्या जंगलाची खरेदी शेट आपली? गोंडन जिल्हा
हा जिल्हा जयपूर आहे वाटतं,
नाही, जयपूर येणार ना.
मग राजकोट.
कुठे राजस्थानमध्ये उचलं काय तुम्ही?
राजकोट.
राजकोट, हां जयपूर नाही, राजकोट असेल.
हा राजकोट राजकोट.
राजकोटचा माल आहे का?
हा
हे बघा क्वालिटी चमक आहे.
गोंडन जिल्हा. हा गोंडन जिल्हा असे वाटतं.
जिल्हा गोंडन आहे का?
हा
असो, मलाही काय आयडिया नाही तिकडची. बरं टोटल फक्त 40 आणल्या.
40च आहेत.
बरोबर, सगळ्या कामाच्या आहेत.
सगळ्या सगळ्या 20-22 शेळ्या जनब आहेत.
हो.
आणि पहिलं रुपाडू 10-15 भाटी आहेत.
हो.
त्या पुऱ्या गाबणी.
त्या पूर्ण गाव त्या पण बांधू आपण, काय हरकत नाही.
त्या बी बांधू आपण.
तर चला, मला तिथून सोडून सोडून तिकडे दाखवा. एक एक घ्या, काशी पण उचकवा त्यांच्यावाली. हे बघा,
पाय.
ही कास बघा. चीक निघाल्यावर मान्य करायचं.
हो, दूध निघलं वापस तिथून.
दूध निघालं तर वापस. बच्चे साहेबांचा डायलॉग आहे, चीक निघालं तर कबूल करायची.
हा, पहा शेळी.
पाहून घ्या शेळे.
हो, हे बघा माप.
शेळे म्हणजे शेळे.
इकडची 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 टाकू तुला इकडची. हं, हे बघा कशी कास लागायची, लय लागायची अजून हं.
पाहून घ्या.
महिना घेईल ती.
अहो, काय काय आज उद्या जमणार आहे शेळ्या.
हा, काय काय आहेत ना.
ती 8 दिवसातच जण.
देखा.
आणि दाम लय जवळ आहे मित्रांनो, तर टेन्शन नाही दामाचं.
2 आणि 4 दिवसामध्ये जनन ती.
हो, बघू द्या कास.
आता ना उसका.
इकडची इकडची. हा, ये बघा गागर, इसको बोलते गागर.
पाहिलं का?
ले बच्ची.
पाचची मोटर, हे चमक, क्वालिटी. हे बघा,
पहा बकरी. पाहून घ्यायची.
हिचे पण कास बघू द्या.
हे बा.
हे बघा, ही पण एकदम मांडीवरची. हे बघा, इकडचा जोडा लाल तेलंगी.
पाहून घ्या.
हे पण बघा केवढं माप आहे कोंडीचं इकडचं. हा, हे बघा, ही लेट आहे
पाहून घ्या.
हा.
नाही रे बकरे 2 लिटरच्या पुढे दूध नाही घाल पाहिजे तिथं.
जाणल्यानंतर.
हा.
हे बघा, हे बघा.
पाहिले का?
हो.
पाहून घ्या. काय बघा तुम्ही.
येस, काय म्हशीच्या म्हशी माप आणल्या हो, एवढ्या भारी शेळ्या आणल्या. तुम्हाला तिकडे व्हिडिओ, तुम्हाला व्हिडिओ नाही जमला तिकडचा.
पण मला व्हिडिओ नाही आला ना. तरी आपला आहे बघ काम आहे आता पेमेंट आले.
हो, साधा सिंपल दिले,
पहा. हे बा.
जे आले त्यांना दिले.
हा, आणखी एक वापस धाडत बी नाही मी.
नाही नाही, तुमच्याकडनं गिऱ्हाईक नाही जातो वापस,
जगा हे पाठ जगा.
देऊन मोकळे होऊन जातात.
हा, मला लाख ना पपाया आणि 2 लाख ना पपाया,
हे बा.
हां, बरोबर.
हे आपलं काम नाही. चटणी मिरची पुरती भेटले बस, लोकांच्या कामाला जावा बक्षे.
हो,
त्याला इकडं काढू दे, मग बोल.
बरोबर.
बरोबर.
पाहून घ्या.
हे बघा,
आता नुसका.
पाहून घ्या. कोणी म्हणे का?
हा बघा ना माप.
हा, त्या आईला दिदी धरून दुसऱ्या दाब्याची बकरी.
हे बघा, थांबा थांबा. हे बघा, ही लागली एकदम.
हा.
सगळ्या शेळ्या मित्रांनो उंच, पूर्ण मोठ्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत.
का
पहा शेळे.
हे बघा, घ्या थोडं तिकडे पुढे घ्या.
दिला उसको. उडा का आदेश.
हे बघा, आणि उचका आता इकडची टाक.
पहा.
हे बघा, फक्त दुसऱ्यामध्ये आहे मित्रांनो, बघा.
जनावर. हा, दुसऱ्यामध्ये.
हो, सड बघा एकदम. आणि माप बघा कसं आहे.
थोडा मोकळा हाकल करायची.
हा का?
हे बघा माप.
पाहून घ्या.
अरे काही गिरवणी.
हे पण बघा. हो,
पाहून घ्या.
बरोबर आहे पण बघा.
दुसऱ्या जाप्याची.
हो.
सोड मोकळे.
लई दुधाची आकाश दुधाची.
हो, ही दुधाची जनली काही.
हा जमली.
ही जनली. इथे बघा का जनलेली कास बघू याची.
हट, हट.
वागली किती किती बकरी.
हे बघा. हो हो, दुधाची.
दुधाची हा.
हे बघा,
हा पाठरो कोणी म्हणून का पाहिलं पहिल्या जाप्याची असं पहा.
हे बघा. मला हे बघा अजून
पाहून घ्या,
दमेल बकरी आहे
नाही थकल्या बकऱ्या. हे बघा, लगेच संपर्क साधा.
पाहून घ्या.
ऑनलाईन करायला लागला तर व्यवहार ज्या पटल्या त्या त्यांचा स्क्रीनशॉट मारून लगेच जागेवर. टाईम नसेल तर, कारण की अशी क्वालिटी पुन्हा पुन्हा भेटत नाही. ढगेकडे भेटू राहिली पण सध्या येते क्वालिटी अशा येत आहे ढगेकडे.
अशाच येतील. हा नवरात्र 40 40 35 35 अशाच.
हो, चला आता पाठी बांधा.
हा पाठी बघा.
बघा मित्रांनो कसं माप आहे, चांगलं उंच पूर्ण माप आहे सगळ्या शेळींचं.
तुम्ही पहिले तीनचा चांगला काढा आपला बकरी.
हो मग हे का, हे बघा शेळ्या, चेहरा पट्टी शिंगडी. हां हे बघा एक नंबर
अहो आई शंगोटी कुठे येत नाही, आई शंगोटी कुठे येणार नाही.
चांगल्या आणल्या शेळ्या, मस्त क्वालिटीच्या आहेत. मित्रांनो आपण क्वालिटीची गोष्ट करत होतो. तुम्ही या पाठी पहिल्या होत्या त्या पाठी या बघा 15 आहेत का, या सुद्धा मोठ्या शेळ्यांच्या मापामध्ये बघा.
15 पाठी दादा, 15 15 15. हा 15.
सगळ्या पहिल्या पहिल्या होत्या पाठी बरं. हे बघा 4-4 दात, फक्त 4-4 दात, 2 2 4 2 4 2 4 अशा बघा सगळ्या पहिल्या पहिल्या वेतामध्ये.
पुरावा आहे.
अजून एक पण दा वेलेल्या नाहीत त्या, एक पण दा जनलेल्या वगैरे नाही आहेत. तुम्ही बघू शकतात. शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, हे बघा, इकडे बघा, हे बघा, या बघा, आणि तुम्ही माप बघा. ही क्वालिटी तुम्हाला श्रावण ढगे यांच्याकडे घ्यायला भेटेल. हे बघा, हे बघा, पाहिली क्वालिटी.
राहू दे, राहू दे, हा.
हे बघा, ही चमक बघा पाठींची. या एक पण अजून झालेली नाहीत सगळ्या पहिल्यामध्ये, सगळ्या कापणी
नाही पहिल्यांदा गाबना सगळी गाबणी खाली वापस पैसे बिन शेळी फुकट.
वाप फुकट.
हा
हो हे बघा 15 पाठी,
15 पाटी एकच कालोटी एकच आहे.
एकदम जवानीचा माल आहे मित्रांनो. हे बघा पाठी वगैरे क्वालिटी पाटांची.
आल्या घरी सुकेरा, आल्या घरी सुकेरा.
हो दिल्या घरी सुकारा. <laughs> हे बघा केवढं माप आहे पाटींचं, पहिल्या हातातल्या पाठी. हा हे बघा हे बघा, तुम्हाला लागलं त्यांच्या कासे पण दाखवतो. अजून पहिल्या पहिल्या याच्यामध्ये गाब नाही काय बघा, काही दिसणार नाही तुम्हाला. बघा, हे बघा.
अहो, सगळ्याला आपण असं कसं कबूल करायचं?
हो
पण त्या बोकावर राहिल्या, त्या आपल्याला पाहू देऊ राहिल्या नाही.
हो ना, हो ना, त्यांना सवय नाही कधी. आणि गिर बघा, ही राहिली वाटतं बांधायची. ही बघा, ही बघा राहिली बांधायची.
15 पाहिजे, 15.
15 पाटी. हा, चेहरा पट्टी दाखवतो.
तेरा दहा त्यांचा तेरा.
ही बघा, ही पण त्याच्यात आहे. हा, ही पाट बघा, केवढी सुंदर पाट आहे.
हा
हे हो, कबूतर आहे, कबूतर.
कबरी बी घ्या. कबरी बी घ्या.
इकडे काबरी पण आहे का? ही बघा, इकडे पण आहे ते काबरी.
हा दादा, हा
या सगळ्या पहिल्या पहिल्या म्हणतात तिला अशाच.
या पुढं तुम्हाला हॅलो हवे सोडायचा नाही, चाळीसगाव हवे सोडायचा नाही, चाळीसगाव हवे सोडायचा नाही. सिद्ध या कन्नड लागाल, कन्नड पडून चाळीसगाव.
चाळीसगावला डायरेक्ट यायचं ना?
हा, चाळीसगाव डायरेक्ट या.
आता कुठे आहेत? हॅलो, आता कुठे दादा तुम्ही?
हा,
आता औरंगाबादला सुद्धा.
बरं, आता त्याच्या पुढे या, तुम्हाला कन्नड लागेल. घाट उतरले का, घाटामध्ये आले का लगेच फोन लावा ढगे साहेबांना, तुम्हाला घ्यायला येतील ते.
बरं, कन्नडला कन्नडचं लोकेशन टाकू का मग इथून?
नाही नाही,
नाही, हे लोकेशन टाकून देते आता तुम्हाला. हॅलो, हे लोकेशन टाकून देते.
हा,
आले भाऊ,
तुम्हाला यांचं लोकेशन पाठवू का?
पाठवा ना.
मला व्हॉट्सअपला आहे पाठवा यांच्या नंबरवरती.
पाठवा पाठवा.
यांच्या नंबरवरती आहे पाठवा ना.
हा, पाठवतो.
लोकेशन पाठवतो. हे बघा, पहिल्या पाठी. चला सोडून दाखवा माप.
नाही,
वा वा करा.
हे बघा, हे बघा पाठ. आणि बघा काशी पण तुम्ही काशी म्हणजे लोकांना समजेल पहिल्या त्याची बस.
आपण गाभण असेल तरच गॅरंटी घेऊ.
हां, बरोबर.
मला कोणाच्या गाया खायचा नाही, शिसरा बी खायचा नाही.
ए ना
बरोबर.
नाही ऐकलं तेवढी गाडी खाटकी आहे मग आपल्याकडे द्यायला. हा,
हे बघा,
सोड देते शिंग पहा तुमचे.
हे बघा,
असे दाखव तू सोडून असे दाखव.
हा, अशा दाखव.
हे बघा. हां, आमचं गाव तिथून 90 किलोमीटर आहे.
नाही, 70 औरंगाबादपासून
नाही, 90 ना. हॅलो, 90 90.
तर हो
हो, हाय पाठवला का? ठीक आहे, पाठवतो लोकेशन. हे बघा, हे बघा, सोडा पाठी सोडा. कस्टमर येते, त्याला लोकेशन पाठवून दिलं आहे. मित्रांनो, क्वालिटी असली तर कस्टमर 100% येते. तरी पण बघा, आता त्यांना पाहिजे तसं व्यवस्थित व्हिडिओ दिसत नाही, तरी पण येते कस्टमर. आता हा व्हिडिओ सोडल्यानंतर तर विषयच हार्ड आहे. हे बघा, अजिबात हातात थांबत नाही त्या.
उभ्यास करते काय करी माणूस, शिंग मारायला व्यास माणूस.
हां, हे बघा, हे काय सुंदर पाठ आहे बघा. हे एक नंबर चेहरा पट्टी, लांबापणा, उंचपणा, हं एक नंबर. एकदा घेतली म्हणजे पूर्ण 5-7 वर्ष बदलायचं कामच नाही तिला, 7 वर्ष तरी. हे बघा, बस बस बस.
बघा.
हो, बरोबर.
देखा हो पाठ हे.
खिलार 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 शिंगडे बघा उभी एकदम. त्याच्यामध्ये आपण बघा पाठी चालू गाडीचा आहे, थकवत बकऱ्या आहे तरी बसले.
तिकडं पुढे फोटो वाटेल लोकांना शेळ्या म्हणजे.
हां, वाटणार नाही ना पाठी असं एवढं मोठं माप आहे शेडींसारखं.
पहा ना.
बघा ना.
आणि पक्क्या पुढाला लागली नाही. हा हा, मी तपासले तिथं चीक काढले पट्टीकडं पहा ना.
पक्के पुढं हां लागलं. हां बरोबर.
हा.
हे बघा इकडं. तर बघा जर कोणाला घ्यायचे असतील टोटल 40चं माप आहे, 15 पाठी आहेत बरोबर, आणि 25
हा, 40. हा,
15 बकऱ्या जनावर.
15 बकऱ्या जनावर आहेत टोटल 20 जनावर आहेत.
20 20 त्यातलं काय माहित नाही.
हा नाही तुम्ही होते खरेदीला. ठीक आहे. हे बघा क्वालिटीचा चमकचा माल आहे, चांगली क्वालिटी आहे. हे बघा ना म्हैस कशी तोलावरची म्हैस बघा ही.
हा, हो, दोन पटल्या दोनच घ्यायच्या, चार पटल्या चारच घ्यायच्या आपल्याला.
हां बरोबर.
पहा ना शेळ्या.
आता एक काम.
हा.